Preview, preview.
पुराच्या पाण्यात कॅम्पर ही चारचाकी गाडी अडकली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. नागोठणे रोशन पत्की. मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी अंबा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात कॅम्पर ही चारचाकी गाडी अडकल्याची घटना घडली. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. गाडीमध्ये फक्त चालक एकटाच असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दीपक कुमार सिंग वय सत्तावीस, सध्या राहणार वरवटणे, मूळ राहणार बिहार, हा रिलायन्स कंपनीमध्ये जिया कॉन्ट्रॅक्टमध्ये इंजिनियर म्हणून कामास असलेली व्यक्ती आपल्या ताब्यातील कॅम्पर कार जामा मस्जिद नागोठणेच्या दिशेकडून रिलायन्स इंडस्ट्री नागोठणेच्या दिशेने संध्याकाळी आठ वाजण्याच्या सुमारास जात असताना पाण्याचा अंदाज न आल्याने व सर्वत्र काळोख असल्याने तसेच रस्त्यावर असलेल्या पुराच्या पाण्यातून जात असताना अंबा नदी पात्रात त्याचे वाहन वाहून गेले. सुदैवाने ही बातमी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक सचिन कुलकर्णी यांना व नागोठणे कोळीवाड्यातील काही कोळी बांधवांना समजल्याने पुढील अनर्थ टळला. नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक सचिन कुलकर्णी, सहाय्यक फौजदार मनोहर महाले, पोलीस हवालदार महेश लांगी, स्वप्नील भालेराव व ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर साळुंके तसेच नागोठणे कोळीवाड्यातील काही तरुण यांनी लागलीच त्या व्यक्तीचे आपल्या जीवावर उदार होऊन प्राण वाचवले. याबद्दल कुलकर्णी साहेबांच्या सर्व टीमचे व कोळीवाड्यातील तरुण बांधवांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.